अकोला दोन हजार चोवीस गणेश विसर्जन. हे आहे आपल्या अकोल्याचे लालबागचा राजा. हॅशटॅग मडेवा पब्लिक. आमचे सब पिलांडू चाललो आम्ही मार्केटमध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन पाहण्यासाठी. पण हा पा कसा हसू राहिला, फक्त याचे डोळे दिसू राहिले ना याचे दात दिसू राहिले. आम्ही जेव्हा कावडच्या वेळेस गेलो तेव्हा मागं कोणतरी बसून होतो, पण आता कोण नाही. आता सध्या पोट्टे कामाला गेले. आता सध्या मी सात जण, मागं कावडच्या वेळेस पंधरा जण होते. आता पोचलो आम्ही ओपन थिएटरवर. ऑटोवाल्याला पैसे देतो जा म्हणतो पटकन, मग आम्हाला बी जा. इथून डायरेक्ट रोड बंद आहे. इथून डायरेक्ट गांधी चौक चालू होते. गांधी चौकातून डायरेक्ट मग रॅली. हा आहे गांधी चौक, हा एकदम मेन चौक आहे. कावड म्हणा, गणपती विसर्जन म्हणा, दसरा म्हणा, सर्व म्हणजे इथूनच जातं. इकडे आले आल्या पहिले पोट्ट्याने भट्ट्याची सोय लावली. भात होता आपण आमचा मेन अध्यक्ष भात खाऊ घरी राहिला ना. रोहित भाऊ भात लावर हे पाहिजे तुला एकदम सोयाबीनची उडी दाखव तुला म्हटलं चाल रे नाही आला तू. आणि हे आमचे बाकीचे पिलांटू बम हाणू राहिले भात येऊच दे. असं का नाही बरं माणसानं तेच खाऊ राहिले का, मी बी खाल्ला, मला बी भूक लागली होती. आणि समोर टिळक रोडवर आलो तर गर्दी एकदम वाढतच चालली. आणि हे आता आमच्या अकोल्याचे लालबागचा राजा. हे मूर्ती कॅमेरात दिसत आहे छोटी, पण लय मोठी मूर्ती होती. आणि हे जे मूर्ती तुम्ही पाहता झूम करून दाखवतो, हे तेलीपूरचा राजा. अना दारे बा या दाले पाहून तुम्हाला भेव लागू राहिला. एका सेकंदासाठी मी भेलतो म्हटलं. लेकराले कानं फुका लावले मॅम. आणि शार्पेन लाईटाचा सेटअप मल्ले दुरून दिसला होता. मी म्हटलं चला म्हटलं याला पाहिल्याशिवाय राहा लागत नाही म्हटलं. तर गुलजरपुऱ्याजवळ मी आलो, हा सेटअप पाहिलं पण भेव लागला भाऊ. याचा तर व्हिडिओ काढला म्हटलं. माझ्या मोबाईलचा कॅमेरा गेला फेलात काय करता म्हटलं बा. तरी माझ्या छातीवर गोटा ठेवून मी व्हिडिओ काढला सर बा. आता गेलो तुम्ही दगडी पुलावर, दगडी पुलावून चाललो मी आता एकदम शॉर्टकट तिकून गेलो, तिकून लय गर्दी आहे. मंदातून चाललो मी लकडगंज इकून. इकडे समोर टिळक रोडवर आलो, तिकडे होता बँड. म्या म्हटलं भाई आता नाचा. पण बँड बँड तर आपल्याला लय आवडते. अन आकडा शिवापूरचा जय भवानी व्यायामशाळा आकडा. एवढं फिरू फिरू थकलो मी म्हटलं आता एक चहाचा घोट घ्यास लागते म्हटलं. हे बा- बाकीचे आमचे पिलांटू कशी पाहू राहिले. सोपांना म्हणे आम्हाला व्हिडिओ मध्ये घेणं म्हणे. मी म्हटलं काही विषय काय म्हटलं सोपान नातवासाठी. आणि हे आहे अर्जुन समाज गणेश उत्सव मंडळ, वर्ष अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाले आज. फिरू फिरू माणूस थकते तर मग आमच्या सुम्याले चिटेले लागली ना मग लय भूक. इकडे इकडे पाहू राहिले ते भंडाऱ्याची सोय काही लागते का? आता भत्ता गित्ता मारला त्यानं. आता चाललो आम्ही घरी, आता टाइम झाला म्हणा. आणि व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा जमला तर.